आपल्या भारतीय संस्कृतीत घरात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा काहीतरी विशेष अर्थ सांगितला जातो. मग ती चांगली घटना असो किंवा वाईट. त्यात काही गोष्टी लॉजिकल असतात तर काही अंधश्रद्धा देखील असतात. मला सांगा, तुमच्या पण घरात काच फुटली की काहीतरी वाईट होणार आहे असं म्हणतात का? पण तुम्ही या गोष्टीची कधी कारणं विचारली आहेत का? काही जण काच फुटणं हे अपशकुनाचं लक्षण मानतात, तर काही ठिकाणी काच फुटणं म्हणजे मोठं संकट टळल्याचं सांगतात. एखाद्या चांगल्या कार्यक्रमाप्रसंगी काच फुटली की उगाचच काही लोकांना नको ते वाटण्यास सुरुवात होते. पण काच फुटणं खरंच शुभ आहे की अशुभ? यामागे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि परंपरेतील अर्थ काय सांगतो? चला या व्हिडिओतून आज आपण हे जाणून घेऊया. काच ही फार नाजूक गोष्ट आहे. आपल्या घरात काचेच्या अनेक वस्तू असतात, मग ते हाऊस डेकॉर असो किंवा आरसा. अगदी लिव्हिंग रूम पासून ते बेडरूम पर्यंत वेगवेगळ्या वस्तूंमध्ये काचेचा उपयोग केलेला असतो. असे कोणतेच घर नसेल ज्यामध्ये अजिबातच काचेच्या वस्तू नसतील. प्रत्येक घरात एक आरसा तर नक्कीच असतो. सुरुवातीच्या काळात काच किंवा काचेच्या वस्तू दूरच्या देशांमधून आयात केल्या जात असत. त्या काळी त्याची किंमतही खूप महाग असायची. त्याच्या उपलब्धतेसाठी खूप पैसाही खर्च करावा लागत असे आणि वेळही खूप जास्त लागत असे. अशा परिस्थितीत लोकांनी काचेची काळजी घ्यावी आणि ती सांभाळून ठेवावी म्हणून ही श्रद्धा निर्माण केल्याचं काही लोक सांगतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील काच फुटणं शुभ लक्षण मानलं जातं. त्याचे तुटणे सूचित करते की काहीतरी खूप अशुभ घडणार होतं, जे काचेने स्वतःवर घेतलं आणि तुटून ती घटना घडण्यापासून वाचून गेली. त्यामुळे काच फुटणं याला अशुभ मुळीच म्हणता येणार नाही. जर याचा सकारात्मक विचार केला तर काच फुटल्यामुळे तुमचे नुकसान न होता तुम्हाला समाधान मिळत असेल तर तुम्ही त्या सकारात्मक गोष्टीचा विचार करू शकता. परंतु काचेची कोणतीही तुटलेली वस्तू घरात ठेवू नये असंही सांगितलं जातं. यामागेही काही कारणं आहेत. वास्तुशास्त्रानुसार अनेक जण फुटलेली काच घरात तशीच ठेवून देतात, ती फेकून देत नाही. काच घरातून टाकताना ती कशी टाकायची ही भीती असते, म्हणून जरासे जरी भांडे फुटले की ते जोपर्यंत वापरता येईल तोपर्यंत आपण वापरतच राहतो. पण फुटलेली काच घरात ठेवणं मुळीच चांगलं नसतं. वास्तुशास्त्रानुसार फुटलेली काच घरात ठेवली तर नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर घरात तुटलेली काच राहिली तर ती उगाचच संकटांना चालना देत असते असं म्हटलं जातं आणि म्हणूनच ही काच फेकून देण्याचा सल्ला दिला जातो. फुटलेली काच घरात राहिली तर ती नकारात्मक ऊर्जा देण्यापेक्षाही जास्त कोणाला तरी लागून दुखापत होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे काच फुटली असेल तर या काचेची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावावी. काच ही साधा धक्का लागूनही फुटू शकते, त्यामुळे काच फुटण्यामागे फार डोकं लावण्यात काहीही अर्थ नसतो असं विज्ञान सांगतं.
काहीही कारण नसताना जर काच फुटत असेल तर काच ही कमजोर झालेली आहे असं समजावं, कारण काचेवर ऊन जरी जास्त पडलं तरी देखील ती काच कमजोर होऊ शकते, त्यामुळेही ती तुटू शकते. विज्ञान शुभ अशुभ ही गोष्ट अजिबात मानत नाही, कारण विज्ञानाच्या दृष्टिकोनातून काचेचे फुटणे हे इतर वस्तू फुटण्यासारखेच असते. त्यामुळे तुम्ही याचा फार जास्त विचार करण्याचीही गरज नाहीये. एखाद्या वस्तूचे फुटणे हे तुमच्या आयुष्यातील सगळ्या गोष्टी ठरवू शकत नाही. काही ठिकाणी घरातील खिडकी किंवा दाराची काच अचानक तुटली किंवा त्याला तडे गेले तर लवकरच त्या घरात काहीतरी चांगली बातमी किंवा पैसे येणार आहे असंही काही लोक मानतात. काही ठिकाणी घरातील काच किंवा आरसा तुटणं म्हणजे घरातला आजारी व्यक्ती लवकरच बरं होणार असल्याचंही लक्षण मानतात. पण स्वतःहून घरामध्ये काच किंवा आरसा फोडू नये, त्याचा घरातील सदस्यांना मोठा त्रास होऊ शकतो. तसंच वारंवार घरातील काच तुटणं हे सूचित करतं की घरावर काहीतरी मोठी आपत्ती येऊ शकते, ज्यामुळे घरही उद्ध्वस्त होण्याची शक्यता सांगितली जाते. ज्योतिषशास्त्रात काच तुटण्याचा संबंध ग्रहांच्या हालचालींशी जोडला जातो. विशेषतः शुक्र ग्रह काचेचे प्रतिनिधित्व करतो. काच फुटल्यास शुक्र ग्रहाशी संबंधित दोष उद्भवतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. याचा परिणाम नातेसंबंध, सुख समृद्धी आणि ऐश्वर्यावर होतो. काच फुटणे काही वेळा शनीच्या साडेसाती किंवा ढय्याचा संकेत मानला जातो. या काळात जीवनात अडचणी वाढू शकतात. काही ज्योतिष अभ्यासक म्हणतात की काच फुटणे म्हणजे तुमच्या आयुष्यात काही मोठा बदल होण्याची पूर्वसूचना असते. हा बदल कधीतरी चांगला असतो तर कधीतरी तो कठीणही असू शकतो. काच फेकून देताना ती काळ्या कपड्यात गुंडाळून योग्य प्रकारे बाहेर टाकावी. घरात काच तुटल्यावर तुम्ही ओम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. काच फुटणे शुभ आहे की अशुभ हे तुमच्या दृष्टिकोनावरच अवलंबून असतं. काही जण याला संकट टळल्याचे संकेत मानतात तर काही जण याला नकारात्मक ऊर्जा म्हणून पाहतात. महत्त्वाचे म्हणजे आपला विश्वास आणि सकारात्मक विचारसरणी ठेवून आयुष्यात पुढे जायला हवं. जर कधी काच फुटली तर भीती वाटण्याऐवजी त्वरित योग्य उपाय करायला पाहिजे. तुम्ही काचेच्या फुटण्याला शुभ मानतात की अशुभ? आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.